नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलवर. आज आपण Sweep Power हे जे यू पी एलचं तणनाशक येतं त्याबद्दल संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. हे तणनाशक आपण कोणत्या पिकासाठी वापरू शकतो, त्याचे आपल्याला काय फायदे होतात, त्यानंतर त्याचं प्रमाण किती घ्यायचं आणि अशी संपूर्ण माहिती आपण याबद्दल जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर शेतकरी मित्रांनो, Sweep Power म्हणजे काय, तर Sweep Power हे एक तणनाशक आहे. म्हणजे काय करतं, तर तण मारण्यासाठी आपल्या पिकांमध्ये जे गवत असतं त्याला नियंत्रण करण्यासाठी आपण याचा वापर करतो. तर हे जे तणनाशक आहे ते यू पी एल या कंपनीचं येतं. फवारल्यानंतर आपल्याला याचा रिझल्ट तीन ते चार दिवसामध्ये दिसून येतो. तर यामध्ये कोणता घटक असतो, तर यामध्ये Glufosinate Ammonium तेरा पॉईंट पाच टक्के नावाचा हा घटक असतो. तर हा काय करतो, तणांच्या आत जाऊन त्यांना तणांना मारण्याचं काम करतो, तण सुकून जातं आणि दोन ते तीन दिवसात आपल्याला त्याचा रिझल्ट चांगला येतो. तर आता हे कशावर काम करतं ते जाणून घेऊयात. जर जे गवतवर्गीय तण असतं तर लवाळा असन, त्यानंतर केना असन, त्यानंतर दुर्वा असेल, लाल भाजी असेल, यांसारख्या गवतावर क नियंत्रण करण्यासाठी दोन ते तीन दिवसात आपल्याला याचा चांगला रिझल्ट येतो. त्यानंतर वेलवर्गीय तण असेल त्यामध्ये पण आपल्याला चांगला याचा रिझल्ट आलेला दिसून येतो. तर आता आपण कोणकोणत्या पिकांमध्ये Sweep Power या तणनाशकाचा वापर करू शकतो, तर ऊस असेल, त्यानंतर केळीमध्ये, कपाशी, डाळिंब, द्राक्ष, त्यानंतर इतर बागायतीचे झाडं, फळझाडं असन त्यामध्ये याचा वापर झालेला दिसून येतो. तर फक्त आपण फवारताना काळजी काय घ्यायची, जर आपण याची फवारणी करताना आपल्या पिकावर, पिकाच्या पानावर जास्त उडून देऊ नये, जेणेकरून आपल्याला त्याचा कोणताही परिणाम झालेला दिसून येणार नाही. फवारताना तेवढी आपण काळजी घ्यावी. तर आता आपण जाणून घ्याव्यात आपण हे किती लिटर प्रमाण किती वापरायचं आणि याचा वापर कसा करायचा ते. तर आपण आता दोनशे लिटर पाण्यामध्ये एक लिटर Sweep Power हे तणनाशक मिक्स करून आपण एकरसाठी याचा वापरू शकतो. जर आपण स्प्रेला पंप पंपाला जर घ्यायचं ठरलं तर सात ते दहा मिली आपण प्रति लिटर पाण्यासाठी आपण याचा वापर करू शकतो. फवारणी करताना शेतकरी मित्रांनो सकाळी लवकर करावी किंवा सायंकाळच्या टायमाला करावी. जास्त जर वारा असेल तर फवारणी शक्यतो टाळावी. फवारणीनंतर जर सहा तास पाऊस जर नाही आला तर आपल्याला त्याचा रिझल्ट चांगला दिसून येतो. तर आता आपण आपल्याला याचे फायदे काय काय होते ते जाणून घेऊयात. एक म्हणजे आपल्याला सर्व प्रकारच्या तणावावर नियंत्रण करणं सोपं जातं आणि आपल्याला त्याचा रिझल्ट दोन ते तीन दिवसामध्ये आलेला दिसून येतो. आपला मशागतीचा खर्च, खुरपणीचा खर्च यामुळे वाचतो आणि दुसरं म्हणजे आपल्या पिकाला कोणताही धोका काय होत नाही. फक्त फवारताना आपण काळजीपूर्वक फवारायचं. तण कमी झाल्यामुळे आपल्या झाडाची वाढ चांगली झालेली आपल्याला दिसून येते. तर आता फवारणी करताना आपण सावधगिरी काय बाळगायची, तर झाडावर फवारणी करू नये.
फवारणी करताना मास्क, हातमोजे वापरावे. त्यानंतर तर आता आपण आता अंदाजी किंमत काय आहे ते जाणून घेऊयात. शेतकरी मित्रांनो, आपल्याला पाचशे मिली साडेचारशे ते सहाशे रुपयाला मार्केटमध्ये मिळू शकतं आणि एक लिटरची किंमत आपल्याला साडेआठशे ते हजार अकराशेपर्यंत आपल्याला वेगवेगळ्या भागानुसार मिळू शकतं किंमतीनुसार. तर आता जर श थोडक्यात सांगायचं जर म्हटलं शेतकरी मित्रांनो, जर Sweep Power हे तण मारण्यासाठी एक जबरदस्त असं औषध आहे. आपण याची जर वापर केला तर चार ते पाच दिवसामध्ये आपल्याला त्याचा चांगला रिझल्ट आलेला दिसून येतो. फक्त जास्त प्रमाणात जर तण वाढलेला असेल तर आपल्याला थोडा टाईम लागू शकतो. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला जर आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या शेतकरी कट्टा यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.